नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DMER nursing या यूट्यूब चॅनल. तर विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्त्वाची अपडेट घेऊन आलो आहे. CHOची पदभरती आलेली आहे. आपण 15 दिवसापूर्वीच एक व्हिडिओ बनवला होता की CHO पदभरती येणार आहे म्हणून. जेव्हा व्हिडिओ बनवला होता तेव्हा 2 वीकामध्ये, 2 आठवड्यामध्ये CHOची पदभरती येईल म्हणून. मग त्यानंतर आपण आत्ताच 2 दिवसापूर्वी एक मेसेज टाकला होता ग्रुपवर की 2 दिवसामध्ये CHOची जाहिरात येईल म्हणून. तर पहा, 2 दिवसानंतर आज लागली. सकाळ सकाळी सर्वात अगोदर 6 वाजता तुम्हाला 6-7 वाजता आपल्या ग्रुपवर, टेलिग्राम चॅनल आणि इंस्टाग्राम वगैरे सर्व ठिकाणी आपण सकाळी मेसेज फॉरवर्ड केला होता की आज सकाळी CHOची जाहिरात येईल म्हणून. तर सांगितल्याप्रमाणे पहा, CHOची जाहिरात आलेली आहे. डिटेल PDF पण आलेला आहे आणि शॉर्ट PDF पण आलेला आहे. हा जो आहे हा शॉर्ट PDF आहे विद्यार्थी मित्रांनो. हा जो न्यूजपेपरवर आलेला हा शॉर्ट PDF आहे. डिटेल PDF ही आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवर पण आपण पब्लिश केलेली आहे. तर पहा, हे जे आहे अगोदर शॉर्ट पाहून घेऊ. तुम्हाला डिटेल व्हिडिओ जो आहे तो आपण संध्याकाळी सोडू विद्यार्थी मित्रांनो. आता सध्या जे आहे वेळ नसल्यामुळं आपण हा शॉर्ट व्हिडिओ बनवत आहे. पहा, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत मुंबई जाहीर प्रगट जे आहे समुदाय आरोग्य अधिकारी कंत्राटी जाहिरात 2025. तर पहा, समुदाय आरोग्य अधिकाऱ्याची जवळपास 2000 पदाची जाहिरात येणार होती, आपण सांगितलं होतं. त्या संदर्भामध्ये तुम्हाला सर्व माहिती अगोदर ऑलरेडी आपण आपल्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनल आणि यूट्यूब चॅनलवर, जर तुम्हाला डिटेल पाहायचं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जे आहे सर्व माहिती जी आहे तुम्हाला अवेलेबल भेटून जाईल. यूट्यूबवर जा, त्यामध्ये तुम्हाला त्याच्यानंतर इलिजिबल क्रायटेरिया असेल, त्यानंतर जॉब काय असेल, इंडिकेटर काय असतील, सॅलरी किती असेल, ही सर्व गोष्टी तुम्हाला या आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटून जातील. डिटेलमध्ये तुम्हाला यूट्यूब चॅनलवर भेटून जाईल. ठीक आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रिव्हियस हिस्ट्रीमध्ये व्हिडिओ पहा, त्या ठिकाणी भेटून जाईल. तर पहा, हे जे आहे यामध्ये काय सांगितलं आहे, समुदाय आरोग्य अधिकारी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत मुंबई अंतर्गत समुदाय आरोग्य अधिकारी कंत्राटी पदाची जे आहे रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या ठिकाणी प्रस्तुत जाहिरातीमधील समुदाय आरोग्य अधिकारी कंत्राटी पद हे राष्ट्रीय आरोग्य अभियाना अंतर्गत आयुष्यमान आरोग्य मंदिर कार्यक्रम अंतर्गत आहे. त्यामुळे निवेदनाद्वारे कळण्यात येते की समुदाय आरोग्य अधिकारी हे कंत्राटी पदाकरता अर्ज करण्यात कालावधी पहा, कालावधी काय दिलेला आहे, 18/11/2025 ते 4/12/2025पर्यंत भरता येईल. अजून फॉर्म भरण्यासाठी सुरुवात झालेली नाही आहे. जेव्हा फॉर्म भरण्यासाठी सुरुवात होईल तेव्हा पण तुम्हाला आपण लगेच अपडेट करू. त्यासाठी तुम्ही आपल्या टेलिग्राम, व्हॉट्सअप आणि इन्स्टा, यूट्यूब सगळीकडे जॉईन व्हा. लिंक खाली दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. त्यासाठी तुम्हाला वेबसाईट दिलेली nhm.maharashtra.government.in या संकेतस्थळावरही वेबसाईटवर अवेलेबल आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली नसल्यामुळं तुम्हाला आता सध्या फॉर्म वगैरे भरता.
तर पहा, या ठिकाणी तपशील जाहिरात दिलेली आहे, दिनांक वेळ ही, ठीक आहे. दिनांक व वेळ दिनांक 4/12/2025 रोजीच्या रात्री. त्यानंतर तपशील जाहिरात nhm.maharashtra.governmentवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. दिनांक 4/11/2000, स्थळ मुंबई. तर पहा, आजची तारीख आहे 4/2025, ठीक आहे. या ठिकाणी सर्व मुंबईचे जे काही राजेंद्र स्वाक्षरित आहे, सहसंचालक आंतरिक राष्ट्रीय आरोग्य अंतर्गत हे जे आहे या ठिकाणी दिलेलं आहे. आता तुम्हाला जर डिटेल PDF पाहिजे असेल तर डिटेल PDF पण पाठवून दाखवून देतो विद्यार्थी मित्रांनो, ती कशी आहे ती. तर पहा, या ठिकाणी ही आहे डिटेल PDF त्याची. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत मुंबई, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत मुंबई अंतर्गत समुदाय आरोग्य अधिकारी कंत्राटी पदाची भरण्याची जाहिरात. या ठिकाणी हे डिटेल PDF आहे. यामध्ये सर्व जे आहे तर पदानुसार दिलेलं आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस ही सर्व यामध्ये दिलेली आहे, ठीक आहे. यामध्ये फीस तुम्हाला 1000 रुपये जे आहे ओपनसाठी आणि 900 रुपये हे कास्टवाल्यांसाठी असणार आहे. त्यानंतर पहा, वेबसाईट पण या ठिकाणी आहे. तर तुम्हाला कास्टनुसार तुमच्यासाठी जे सुटलेले आहे ते जे आहे या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. पहा, रिझर्वेशन जे आहे सर्वांना सोशल रिझर्वेशननुसार या ठिकाणी SC, त्यानंतर ST, VG, NT, NTC, त्यानंतर या ठिकाणी नुसार असं दिलेलं आहे. ज्यांना ज्यांना PDF हे भेटलेलं नाही आहे त्यांनी काय करायचं आहे, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी याचा PDF जो आहे, टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलचे PDF सर्व जॉईन झाल्यानंतर भेटून जातील. त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन सुरुवातीला जॉईन व्हावं लागेल. जॉईन झाल्यानंतर हे जे PDF जे आहे ते सर्व PDF तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जातील विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. डिटेल व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो संध्याकाळपर्यंत आपण आपल्या चॅनलवर अपलोड करू. धन्यवाद.